दया नायक मुंबईच्या वर्सोवा भागातल्या एका हॉटेलात तो काम करायचा. काम कशाचं तर वेटरचं. त्याची आई माहेरात राहायची. वडील अचानक घर सोडून गेलेले. राधा नावाच्या त्या महिलेला तीन मुलं आणि एक मुलगी होती. या पोरानं न कळत्या वयात मुंबईचा रस्ता धरला होता. उपडीतल्या छोट्या गावातून आलेलं शाळेचं पोर होतं ते. मुंबईच्या रंगीत दुनियेला पाहून भुलायचं वय ते. त्यातही हा काम करायचा, ते देखील बारमध्ये. वर्सोवा भागातल्या बारमध्ये एकोणीसशे एकोणऐंशीच्या दरम्यान देखील कोणतं वातावरण असू शकतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्या काळात वेटर असणाऱ्या या पोराला पगार होता पाचशे रुपये. पोराच्या गोड बोलण्यामुळे महिना पाचशे रुपये टीप देखील मिळायची. एकोणीसशे ऐंशी सालात हजार रुपये मिळवणारा लहान पोरगा. माहेरातल्या एका छोट्याशा जमिनीच्या तुकड्यावर झोपडी बांधून राहणाऱ्या आपल्या आईला तो निम्मे पैसे पाठवायचा. घरची परिस्थिती त्यामुळे सुधारू लागली. पण राहिलेल्या पैशाचं काय? राहिलेल्या पैशातून पोरगं शिक्षणाची स्वप्न बघायचं. वेळ मिळाला की पुस्तक वाचायचं. हॉटेलचा मालक शहाणा होता. त्याने या पोराचा अभ्यास पाहिला आणि नाईट स्कूलला ॲडमिशन करून दिलं. आता हॉटेल मालकाच्या कृपेनं पोरगं शाळा शिकू लागला. दहावी बारावी झाली. गावाकडच्या आईला पोरगं कमावतंय पाहून अधिकच आनंद पोराच्या शिक्षणात मिळत होता. वेटरसोबत पोरगं प्लंबर झालेलं आणि सोबत एम एस सी देखील. त्याला भेटणाऱ्या माणसांना भारी वाटायचं. आमच्या टेबलवरून दारू देणारा एम एस सी आहे इतकाच काय तो त्याचा मान वाढलेला. अशाच एका रात्री त्याने ठरवलं पी एस आय परीक्षेचा फॉर्म भरायचा. मित्रांकडून माहिती घेतली. पोलीस होण्याचं स्वप्न पाहिलं, पण ते सहज शक्य नव्हतं. वेटर, प्लंबर अशी काम सोडून तो दादर इथल्या एका अभ्यासिकेत कामाला लागला. काम करत अभ्यास करणं याहून अधिकचा आनंद कशात नव्हता. बघता बघता त्या पोरानं पी एस आयची पोस्ट काढली. तेव्हा दुःख एकाच गोष्टीचं होतं, त्याचं कौतुक करायला त्याच्याजवळ कोणीच नव्हतं. या पोराची पहिली पोस्टिंग झाली ते जुहूच्या डिटेक्शन विंगमध्ये. वेटरचा शिक्का जाऊन अंगावर खाकी वर्दी आली होती. त्या वर्दीवर नेमप्लेट असायची. त्यावर लिहिलं होतं, सब इन्स्पेक्टर दया नायक. आज त्या नावात वाटणारी दहशत तेव्हा नव्हती. तो नव्यानं दाखल झालेला एक पोलीस सब इन्स्पेक्टरच होता. शांतपणे तो नोकरी करत होता. पण अचानक एक दिवशी त्याच्या आयुष्यात तो प्रसंग आला. त्याच्यासमोर छोटा राजन टोळीतले दोन गुंड उभे होते. त्यांची दादागिरी पाहून सब इन्स्पेक्टर दया नायक यांच्यावर तुटून पडला.
छोटा राजनच्या टोळीतील गुंडांवर हात टाकण्याचं धाडस एका पोलीस सब इन्स्पेक्टरने केलं होतं. एका रात्रीत मुंबईतल्या क्राईम स्टोरीवर लक्ष असणाऱ्या पत्रकाराचं लक्ष त्याच्याकडे गेलं. हा कोण याची चर्चा तेव्हाचे deputy police commissioner Satyapal Singh यांच्या कानावर गेली. सत्यपाल सिंह यांनी नव्या मुलात दम दिसतोय म्हणून त्यांची रवानी सीआययू ब्रांचमध्ये केली. तिथे त्याने सिनियर होते इन्स्पेक्टर प्रदीप शर्मा. ते साल होतं एकोणीसशे शहाण्णवचं. अंडरवर्ल्ड डॉन बबलू श्रीवास्तवचे दोन पंटर अमुक ठिकाणी येणार आहेत अशी टीप प्रदीप शर्मांना मिळाली होती. या चकमकीत दया नायकच्या पिस्तुलातून पहिल्यांदा गोळ्या सुटल्या. दोन पंटर खलास झाले, पण एका सब इन्स्पेक्टरला एन्काउंटर स्पेशालिस्ट बनवून गेले. प्रदीप शर्मांना अस्सल ज्युनियर मिळाला होता. त्याला मरायची भीती वाटत नव्हती. तो फक्त मरायच्या गोष्टी करायचा. रफिक डब्बेवाला, सादिक कालिका, श्रीकांत मामा, विनोद भटकर, परवेज सिद्दीकी आणि सुभाष एकामागून एक नाव जोडलं गेलं. आता दया नायक हे नाव साधं राहिलं नव्हतं. दयाच्या नावाने आता मुंबईच्या क्राईमच्या दुनियेत एक दहशत जोडली गेली होती. सव्वीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव. साकित कालिया हे नाव मुंबईच्या दहशतीमधलं सर्वात महत्त्वाचं नाव होतं. सादिक शार्पशूटर होता. दोन्ही हातानं एका वेगात बंदूक चालविण्यासाठी तो गुन्हेगारी जगात प्रसिद्ध होता. सव्वीस डिसेंबरच्या दिवशी सादिक आणि दया नायकची कुस्ती संपूर्ण दादरच्या फुल मार्केटला पाहायला मिळाली होती. दादरच्या मार्केटमधून जात असताना सादिक दया नायकच्या रडारवर आला. पुढचा मागचा विचार न करता भर बाजारात दया नायकने सादिकवर हात टाकला. सादिक आणि दयाची कुस्ती चालू झाली. आता दया नायक भर चौकात मारला जाणार याचा अंदाज बारक्या मुलानं देखील लावलेला. अचानक एक गोळी आली आणि दया नायकच्या मांडीतून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. दया नायक तर रक्त पाहून निम्मी गर्दी आपापल्या घरी गेली होती. तोच दुसरी तिसरी एकामागून एक गोळ्या आल्या आणि सादिक आडवा झाला. दया नायकने दादरच्या गर्दीत साद सादिकचा गेम केला. दया नायकच्या नावावर ऐंशीहून अधिक एन्काउंटर जमा झाले होते. अशातच अंधेरी नाक्यावर त्याच्या गाडीत बॉम्ब ठेवण्यात आला. एखाद्या सिनेमाला लाजवेल अशा आश्चर्यकारक रीतीने दया नायक यातून वाचला. महिनाभर तो हॉस्पिटलमध्ये होता. आता दया नायकला सिनेमाहून अधिक फेम मिळू लागलं. संपूर्ण बॉलिवूडचं लक्ष त्याच्याकडे गेलं. खंडण्यांच्या धमक्या येण्याच्या काळात बॉलिवूडसाठी दया नायक हे नाव हिरोहून कमी नव्हतं. फेम नावाचा प्रकार दया दया नायकच्या नावासोबत जोडला जाऊ लागला. अशातच दया नायकने आपल्या गावात शाळा बांधण्याचा निर्णय घेतला. दिवसरात्र टेबलांवर दारूचे ग्लास भरून शिक्षण घेतलेल्या पोराला शाळेचं महत्त्व कळणं साहजिक होतं.
पण त्याच शाळेतल्या उद्घाटनानंतर त्याचे उलटे वासे फिरू लागले. बॉलिवूड इंडस्ट्रीमधले मोठे मोठे सेलिब्रिटी त्याच्या शाळेच्या उद्घाटन उद्घाटनासाठी हजर झाले होते. दया नायक एन्काउंटर स्पेशालिस्ट असला तरी तो एक सब इन्स्पेक्टर होता. त्याचा पगार आणि त्याची शाळा हे गणित न जुळणारं होतं. त्याच्यावर चौकशी आयोग बसवण्यात आला, पण त्याहूनही तो सही सलामत सुटला. दया नायकच्या संपत्तीवरती चर्चा करणारे शांत झाले होते. पण दया नायकच्या तक्रारींचा पारा वाढतच होता. त्याच्या संपत्तीबद्दलचा संशय दरवेळी वाढवणारी उदाहरणे दिसत होती. शेवटी अँटी करप्शन ब्रांचने त्याच्यावर चौकशी आयोग नेमला. दोन हजार सहा साली आपल्या दोन जवळच्या मित्रांसोबतच त्याला अटक करण्यात आली. दोन महिने एन्काउंटर स्पेशालिस्ट जेलमध्ये होता. मीडियाच्या नजरेतून हे बातमी मूल्य होतं. दया नायक जेलमध्ये ही बातमी टी आर पी वाढवणारी होती. पण त्यामुळे दया नायककडे बघणारी नजर बदलली. त्याने केलेल्या एन्काउंटरवर संशय घेण्याचं काम घेण्याचं काम देखील करण्यात आलं. तब्बल पाच वर्ष दया नायकला सस्पेंड ठेवण्यात आलं. याच दोन हजार नऊमध्ये त्याच्यावर कारवाई करण्यासाठी परवानगी देण्याची वेळ आली तेव्हा D G P S S Virk यांनी त्या गोष्टीला नकार दिला. इतक्या बहादूर अधिकाऱ्याच्या विरोधात केस चालवण्यात यावी या गोष्टीला त्यांचा विरोधच होता. दोन हजार दहा साली सुप्रीम कोर्टाने देखील त्याच्यावर असणारे आरोप बेदखल केले. तो पुन्हा नोकरीवर रुजू झाला. इतक्या काळानंतर देखील दया नायक एक पोलीस सब इन्स्पेक्टरच होता. दोन हजार अठरा साली त्याचं प्रमोशन झालं. आताही तो मुंबई पोलीसमध्येच आहे, तेही पोलीस इन्स्पेक्टर म्हणून. पण आजही त्याच्या म मागावर जुना हिशोब चुकता करण्यासाठी अंडरवर्ल्ड असेलच. अशा या वादळात देखील तो खंबीरच असतो.